म्हणजे आमच्या एमआयडीसीने एक असा निर्णय घेतला की आडाळीमध्ये जी सखल दऱ्याखोऱ्यांची जमीन आहे, मुद्दाम त्याचा मी उल्लेख करतो की तिथं दऱ्याखोऱ्यांची जमीन आहे, आपला जिल्हा पर्यटन जिल्हा आहे आणि पर्यटन जिल्ह्याच्या निमित्तानं जर आपण तिथे गोल्फ कोर्स करू शकलो तर अतिशय चांगल्या पद्धतीचा परदेशी पर्यटक आपल्याकडे येईल आणि टुरिझम वाढेल, अशा पद्धतीची आमची एक संकल्पना होती. पण कुणी त्याचा विचार केला नाही. एमआयडीसीनं प्लॉट थांबवले, एमआयडीसीनं प्लॉटची विक्री थांबवली, अशा पद्धतीचा एक फेक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला. मी विशेषतः मनापासून आभार मानतो दीपक भाईंचे, राजन तेलींचे आणि संजू परबांचे आमच्या, की नक्की वस्तुस्थिती काय. आता देखील सकाळी माझी सरपंचांची बैठक झाली, कुठेही उद्योजकांचे प्लॉट थांबवलेले नाहीत आणि थांबवले जाणार नाहीत, हे उद्योग मंत्री म्हणून माझं स्पष्ट मत आहे. आपण थोडी जर अजून माहिती घेतली पाहिजे. प्लॉट कशासाठी थांबवलेले आहेत, तर ज्यावेळी या एमआयडीसीचं ऍक्विजिशन झालं त्याच्यानंतर आम्ही मोजणी करत करत या वर्षापर्यंत आलो आणि मागच्या वर्षी आमच्या असं लक्षात आलं की जी एमआयडीसी आम्ही अक्वायर केली त्यातली चौतीस हेक्टर जमीनच आमच्या ताब्यात नाही. पण जी जमीन आमच्या ताब्यात नाही असे प्लॉट जर आम्ही उद्योजकांना दिले तर भविष्यामध्ये उद्योजक अडचणी देऊ शकतात, म्हणून त्यांचे तात्पुरते प्लॉट देणं आम्ही बंद केलेलं आहे. परंतु त्या उद्योजकांना जो आमचा काही डेव्हलपमेंटचा पिरियड असतो तो देखील वाढवून द्यायचा निर्णय आम्ही घेतलाय. त्याच्यामुळे कोणाचाही प्लॉट काढून घेतलेला नाही आणि एमआयडीसीच्या जागेमध्ये जी टेबल लँड आहे तिथं कुठेही गोल्फचा स्टेडियम आपल्याला करायचा नाही. पण तरी देखील आज मी सांगितलं सगळ्यांना की जर लोकांचं समाधान होणार नसेल, लोकांना ते नको असेल तर तिथं जबरदस्तीनं करण्याचा काही प्रश्न येत नाही. परंतु ते आम्ही काय करतोय हे तुम्ही समजून घ्या. ते गोल्फचं स्टेडियम जर तुमच्या इथं आलं तर काय काय होऊ शकतं, आपल्या सिंधुदुर्गाचा जिल्ह्याचा विकास किती होऊ शकतो हे आपण पहिलं समजून घ्या. अशा पद्धतीची विनंती केल्यानंतर ती देखील समंजस मंडळी होती, त्यांच्या विनंतीला मान देऊन मी, दीपक भाई आणि आम्ही सगळे पुढच्या आठवड्यामध्ये आडाळीला जाणार आहोत. आज आडाळीमध्ये देखील उद्योजक यायला सुरुवात झालेली आहे. जे आता अध्यक्ष तुम्ही सांगितलं की तीन वर्षामध्ये सत्तर उद्योजक कुडाळमध्ये आले, तशाच पद्धतीचे उद्योजक आता आडाळीमध्ये यायला सुरुवात झालेली आहे.